Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी व पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार आचार्य अत्रे सभागृह या ठिकाणी नुकताच पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार संजयजी जगताप हे होते, तर chairman P D C C bank doctor माननीय दिगंबर दुर्गाडे, शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे माननीय डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, अध्यक्ष संस्थापक मंडळ पुणे ग्रामीण माननीय विजयराव कोलते, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ माननीय के एस ढोमसे, अध्यक्ष पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळ माननीय सतीशराव उरसळ, कार्याध्यक्ष पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळ माननीय अजितदादा निगडे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य P D F J K Thorat, अध्यक्ष हरगुडे ग्रामविकास संस्था डॉक्टर माननीय प्रभाकर ताकवले हे उपस्थित मान्यवर होते. तर पुणे जिल्ह्यातील एकूण त्रेसष्ट उपशिक्षक, उपशिक्षिका, मुख्याध्यापक अशा मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. यातील सहा पुरस्कार पुरंदर तालुक्यातील शिक्षक शिक्षकांना मिळाले. यामध्ये माननीय इस्माईल सय्यद sir, Purandar high school and junior college Saswad, Jyotirling high school गुळुंचे माननीय शिवाजी दत्तोबा कदम, श्री केदारेश्वर विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज काळदरी उपशिक्षक माननीय संजय ज्ञानदेव भिंताडे, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे विद्यालय पिंपळे येथील उपशिक्षक माननीय रमेश जगन्नाथ जाधव, माध्यमिक विद्यालय यादवाडी येथील माननीय अबोली विकास भोंगळे, डॉक्टर पतंगराव कदम विद्यालय दौंडज येथील उपशिक्षक जालिंदर गुलाब घाटे असे एकूण सहा पुरस्कार पुरंदर तालुक्यातील शिक्षक व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना देण्यात आले. तर कार्यक्रमाचे निमंत्रक माननीय वसंतराव ताकवले आणि इतर अनेक मान्यवर याप्रसंगी होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
प नि रे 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 प सा ग ग ग प नि रे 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 म प ग नि सा ग रे म प ग नि सा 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 म प ग नि सा ग रे म प ग नि सा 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 ग रे सा. सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. रेशीम धागा स्नेहाचा, हाच ठेवा प्रेमाचा, हाच ठेवा प्रेमाचा. हो हो हो. सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम.
आमचे मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी आम्हा शिक्षकांचा पेन्शनचा आवाज विधानसभेमध्ये एकदा नव्हे तर दोनदा उठवण्याचं काम ज्या आमदार साहेबांनी केलं ते आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी चंदूकाका जगताप सर, आमदार पुरंदर हवेली. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय उपस्थितामध्ये पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश शेठ उरसळ, संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष. पण पूर्वी आमची लढाई ही खऱ्या अर्थाने संस्था चालकांची होती. आता आदरणीय संस्था चालकाचे प्रमुखच आमच्या बरोबर आहेत. दोन आंदोलनात ते आमच्या समवेत होते. पूर्वी शिक्षकांना पगार हा बँकेतनं होत नव्हता. स्वर्गीय तात्यासाहेब सुळे यांनी या ठिकाणी संघटनेची स्थापना केली आणि माझ्या तमाम शिक्षक बांधवांना या ठिकाणी स्थिर पगार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हे सगळं होत असताना अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर आपण सर्व मंडळी कोण शासन करते, शासनावरती बसवतो हे सुद्धा खऱ्या अर्थाने पाहणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये गुरुजनांना सन्मान होता, तो सन्मान अलीकडच्या काळामध्ये राहिलेला नाही. एकीकडे तुम्ही गुणवत्तेच्या गप्पा मारता आणि दुसरं आमच्या शिक्षकांचं दैवत ज्यांना आम्ही विद्यार्थी समजतो त्या विद्यार्थी आणि शिक्षकाची गाठच तुम्ही घालून देत नाही आणि गुणवत्तेच्या गप्पा त्या ठिकाणी तुम्ही मांडतायत. म्हणून खऱ्या अर्थाने माझा शिक्षकजन ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतोय, परंतु कुणीही त्या ठिकाणी शिक्षण मंत्री होतोय आणि ते शिक्षण मंत्री सकाळी काढलेला जी आर संध्याकाळपर्यंत.
खाली समजपर्यंत पाच वेळा तो बदललेला जातोय. ही परिस्थिती त्या ठिकाणी बदलायची आहे. खऱ्या अर्थाने जुनी पेन्शन योजना आमदार झाले की त्या ठिकाणी त्यांना लगेच पेन्शन मंजूर होते. माझा शिक्षक तेहतीस वर्ष काम करतोय आणि त्याला त्या ठिकाणी पेन्शन मिळत नाही. त्या ठिकाणी या जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये मी म्हणतो जुन्या पेन्शनच्या ठीक आहे, पण आम्ही तुमच्या कायद्यामध्ये बसत होतो. दोन हजार पाच पूर्वी राज्यामध्ये सव्वीस हजार असे शिक्षक आहेत की तुम्ही अनुदानाचे टप्पे पाडले आणि त्यामुळे माझा शिक्षक भरणा झाला आणि त्या शिक्षकांना सव्वीस हजार शिक्षकांना तरी तुम्ही त्या ठिकाणी पेन्शन मंजूर करणं गरजेचं आहे. पण आपल्याच म्हणणारे सरकार काय असतील, ही लोक आपल्याच ऐकत त्या ठिकाणी नसतील. आणि म्हणून तर या ठिकाणी मी आता या ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान करू इच्छितो, जो पक्ष जे आमदार आपल्या जुन्या पेन्शनच्या हक्काच्या बाजूने असतील त्याच आमदारांचा आणि त्याच पक्षाचा आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही हा विचार करत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी घडत राहणार आहे. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घटना दिली, कशासाठी दिली की माझ्या शिक्षकांचा बुलंद आवाज सभागृहामध्ये मांडण्याच्यासाठी. एक वेळ अशी होती की आमचे सहा संघटनेचे सहाचे सहा आमदार टी डी एफचे होते भाऊ, पण अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दुराप्रस्थ झालेल्या आहेत. त्याला बाकी कोणी नाही, संघटनेचं संविधानाचं कवच तुमच्या हातात देऊन सुद्धा आपण जर त्या ठिकाणी कोणाच्या पाच हजाराला कोणाच्या साडीला भिंत होत असेल तर सर्वस्वी दोष त्यांना त्या ठिकाणी द्यायचा नाही. एक काळ असा होता की माझा शिक्षक प्रामाणिक होता, तो सांगायचा की विद्यार्थ्यांना शिकवताना शिकवायचा की नेहमी खरे बोलावे. पण सर होत काय गेलं, आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की नेहमी खरे बोलावे. भाबडं मुलगा त्या ठिकाणी घरी गेल्यानंतर प्रसंग पाहतोय, त्या ठिकाणी घरी कालच दळून आणलेलं पीठ आणि शेजारची बाई पीठ मागायला आलेली असते, ती आई सांगते की या ठिकाणी पीठ संपलंय आणि ज्या मुलीने दळून आणलेलं आहे तेच सांगते की आमचे सर तर म्हणतात आई नेहमी खरं बोलावं आणि तू कालच पीठ दळून आणलं तरी शेजारची पीठ का नाही दिलं? तर त्यावेळेस ती माऊली म्हणते गप तुझ्या मास्तरला काय कळतंय. ही पहिली घात आमच्यावरती झाला. नंतर आम्हाला आघात तुम्ही केला तर खऱ्या अर्थाने समाजामध्ये जे समाजसेवक, शिक्षक, आमदार वगैरे सगळे पुढारी आहेत, तुम्ही सगळी मंडळी तुम्ही आम्हाला सन्मान देणं गरजेचं आहे. कारण आम्हीच शिकवलेली माणसं कुठेतरी राष्ट्रपती पदावरती जात आहेत, आम्ही शिकवलेली माणसं कुठेतरी कायदे करण्याच्या सभागृहामध्ये जात आहेत. आणि मग असं सगळं असताना या ठिकाणी समाजाचा धाक नाही, शिक्षकांचा धाक नाही. पूर्वी असं होतं छडी लागे छमछम विद्या येई घमघम, ती परिस्थिती अलीकडच्या काळात राहिली नाही. एक मिनिटं जरी आम्ही एखाद्या विद्यार्थ्याकडे पाहिलं, विद्यार्थ्यांकडे पाहिलं तर त्या त्या ठिकाणी तो आचारसंहितेचा गुन्हा होतोय. आणि मग समाजाचा धाक नाही, आईवडिलांचा धाक नाही, शिक्षकांचा धाक नाही, आणि म्हणून या सगळ्या परिस्थिती निर्माण होत आहेत. ह्या जर सुधारायच्या असतील तर शासन करते, निर्णय करते, हे खऱ्या अर्थाने आपल्या विचाराचे असावेत. आणि मी माझ्या तमाम बांधवांना सांगतो, जो आपल्या प्रश्नांना वाचा आहे जे आपण भांडणाने मिळवलेलं आहे, न्यायाने मिळवलेलं आहे, हक्काने मिळवलेलं आहे, ते जर आपल्याला अबाधित ठेवायचं असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी विचार करणं गरजेचे आहे.
पर्यंत पोहोचत होता. अशा पद्धतीचे विचार विधिमंडळामध्ये मांडणारे शिक्षणप्रेमी आमदार की ज्यांनी जुन्या पेन्शनसाठी कितीतरी वेळा आवाज उठवलेला आहे, आजच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष आहेत सन्माननीय संजयजी चंदूकाका जगताप. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि तब्बल
सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी या संयोजकांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आज सर्व तुम्ही बुद्धिजीवी माणसं आहात. आम्ही जरी संस्था चालक असलो तरी आम्ही बुद्धिनिष्ठ माणसं आहोत. तुमच्या कामाची, तुमच्या कार्याची कदर करणारे आम्ही आहोत. मागाशी एक वक्ते म्हणाले की संजयजी जगताप, मी तर असं म्हणेल की ते एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. शिक्षण संस्थेचं काम पाहतात, संत सोपान काका सहकारी बँकेचं काम ते पाहतात, पुरंदर नागरी पतसंस्थेचं काम पाहतात, क्रीडा क्षेत्रामध्ये देखील ते काम करतात. असं अष्टपैलू नेतृत्व या पुरंदर तालुक्याला प्राप्त झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून स्वर्गीय चंदूकाकाजी जगताप यांनी ज्या काही पतसंस्था, शिक्षण संस्था, बँका काढल्या त्याचं पुढं काम चांगल्या प्रकारे करण्याचं काम ते करतायत. त्याचप्रमाणे विजयदादा कोलते, विजयदादा.
खरं तर सर्व शिक्षक याला पात्र असतात. दादा, खऱ्या अर्थानं फक्त शिक्षकाला आदर्श हा शब्द शोभतो, बाकी सगळ्या क्षेत्रात त्याला कोणी क्रियाशील आहे, कृतिशील आहे, उद्योजक आहे, अनेक अनेक पद आहेत, पण शिक्षकाच्या पुढे फक्त आदर्श. तो सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला पुरस्कार नाही मिळाला तरी लोक त्यांना आदर्श असं मानतात, कारण शिक्षकाला आदर्श म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा आहे. टपरीवर दिसला तरी शिक्षकाबद्दल चर्चा होती. एखाद्या विशिष्ट हॉटेलमध्ये जरी शिक्षक बाहेर जरी दिसला, शिक्षक इथं थोडंसं राहणीमानामध्ये बदल जरी केला तरी कदाचित लोकांच्या नजरा पडतात, कारण शिक्षक आदर्श आहे. शिक्षकाकडून आम्हाला हेच तत्व घ्यायचंय, तुम्ही इकडं तिकडं दिसता कामा नये. आणि म्हणून आमचा तमाम शिक्षक हा आदर्श आहे. आणि म्हणून या आदर्शाच्या बळावर या राज्यातला, या भारतातला शिक्षक आदर्श आहे, म्हणून त्यांनी आदर्श विद्यार्थी घडवले. आज जगाच्या प्रत्येक प्रगत देशामध्ये चांगल्या क्षेत्रात भारतातले इंजिनियर काम करतात, त्यांच्यापेक्षा आपल्या इंजिनियर लोकांना ज्यादा मानधन देऊन, पेमेंट देऊन तिथं घेतलं जातंय.
कारण आमच्या भारतातला, महाराष्ट्रातला शिक्षक अग्रेसर आहे. पिढी घडवण्याचं तो काम करतोय. ही व्यथा कदाचित दुसऱ्या जगाला कळली, पण आमच्या देशातल्या राजकर्त्यांना, आमच्या राज्यातल्या राजकर्त्यांना समजलेलं दिसत नाही.
आणि आज या चार हजार चार लाख पन्नास हजार सभासदामध्ये लाखापेक्षा अधिक शिक्षक हे शिवकृपाचे सभासद आहेत, हे मला या ठिकाणी आवर्जून आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला मनपूर्वक धन्यवाद देतो. आदर्श शिक्षकांचा सर्वांचा या शिवकृपाचा अध्यक्ष या नात्याने मी आपलं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत मी थोडक्यात थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
नक्कीच सर, सामाजिक क्षेत्रामध्ये कायम आपली पतसंस्था अग्रेसर असते. आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपलं सहकार्य आम्हाला लाभलेले, भविष्यात सुद्धा आपली पतसंस्था आमच्या पाठीशी अशीच उभी राहील अशी अपेक्षा करतो. आणि यानंतर आमंत्रित करतो आपल्या महाराष्ट्र राज्याचं शिक्षकांचं दुसरं नेतृत्व, एक बुलंद आवाज आमचे.
त्यांना सांगितलं, सगळा आर्थिक खर्च आम्ही करतो, फक्त जिल्हा बँकेत याचं नाव द्या, आमच्या शिक्षकांना पुरस्कार पुरस्कार द्या. पण कुणी त्याची दखल घेतली नाही आणि म्हणून पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ टी डी एफने हा पूर्ण जिल्ह्यामध्ये, तेराही तालुक्यामध्ये, पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये हा पुरस्काराचा कार्यक्रम जाहीर झाला. आणि खरं तर या शिक्षकांचं कौतुक कुणी करायचं की ज्या शिक्षकांनी शाळा हे मंदिर, विद्यार्थी हे दैवत मानून शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं आणि चांगलं काम केलं, त्या शिक्षकांचा गौरव, त्या शिक्षकांनी केलेलं शैक्षणिक कार्य, त्याची दखल घेण्याच्या दृष्टिकोनातून संघटना पुढे आली आणि म्हणून संघटनेच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
बाहेरून आलेल्या लोकांना असं वाटावं की आमची सोय झाली, आमची गैरसोय झाली नाही, पण खूप गर्दी झाली याचाही आनंद तुम्हाला सगळ्यांना होईल. आणि गर्दी केव्हा होते की निवडलेल्या शिक्षकासाठी कुणीतरी टाळ्या वाजवायला जावं असं लोकांना वाटावं, असे लोक निवडल्यामुळे गर्दी झाली. अन्यथा नवरा बायको तर ते यावंच लागतं, नवऱ्याने सांगितलं बायको काय कशी म्हणेल, पण त्याच्याशिवाय आपला एक परिवार आहे हे सिद्ध करण्याचं काम तुम्ही शिक्षकांनी केलं, याच्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मी नेहमी शिक्षकांचं महामंडळ आम्ही स्थापन केले राज्यात एकोणीसशे बहात्तर साली जी के थोरात सर, वसंतदादा पाटलांनी शिक्षण महामंडळाची स्थापना केली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही ते करतो आहोत. जिल्हे लेवलला ते निवडले जातात. आमचं कामच हे आहे की संस्था चालकांनी शिक्षकांच्या बरोबर, विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांच्या कल्याणासाठी अधिक सतर्क होण्याची गरज आहे. आमची भूमिका आणखी वेगळी आहे, परंतु शिक्षण साई नावाचा मानसशास्त्र.
नियम आहे. दीडशे वर्षापूर्वी असं सांगतात की मुलांच्या बुद्धिमत्तेची वाढ व्हायची असेल तर ती माध्यमिक शाळेपर्यंतच होते, पुढे बंधन नाही. अकरावीचा मुलगा, बारावीचा मुलगा, तुम्ही जे संस्कार त्याच्या दहावीपर्यंत केले ते संस्कार घेऊन तो त्याच्या आयुष्यात पुढे जातो, पुढे काही बदलायला वाव नाही. आणि म्हणून आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की तो मुलगा घडवणे, त्याच्यावर संस्कार करणे, अभ्यासाव्यतिरिक्त त्याला इतर काही शिकवता येईल का याचा प्रयत्न करणे, याचा आपण भूमिका स्वीकारली पाहिजे. मी नेहमी येता येता मला ड्रायव्हरने सांगितलं की गौतम बुद्धाचं गाव आहे शेजारी, जन्मस्थळ लुंबिनी, आपण जरा तिकडे जाऊ. गोगरे सर तुम्ही होता गाडीत, बाबासाहेब तुम्ही होता. गोगरे सर आधीच नाही म्हणले, कारण त्यांना माहिती पुढे काय विचारणार ते. तुम्ही सुटका करून घेतली. ते म्हणले साहेब मी मराठी शिकवतो. माझा काय माझा काय इतिहासाशी संबंध नाही, म्हणजे गौतम बुद्ध इतिहासात टाका तुम्ही. म्हणलं हरकत नाही, आमच्याकडे इतिहासाचाही शिक्षक होता. म्हणलं सर तुम्ही जरा सांगाल का तुम्ही इतिहास शिकवता? म्हणले सर मी ज्या वर्गाला शिकवतो त्याच्यात गौतम बुद्धच नाही. मी माझी विनंती आहे, हे वस्तुस्थिती आहे, याच्यात विनोद रसने. आचार्य अत्रेंच्या गावात सगळेच विनोद आपल्यांचे नसतात, ते काही आमचेही असतात, पण हा विनोद मात्र वस्तुस्थितीचा आहे. आणि मी हे सारखं ओरडून सांगतोय किंवा आमचे लोक करतायत, पण शासनाला याची जाग आली. छत्रपती शिवाजी महाराज फक्त चौथीला शिकवतात थोरात सर, काय व्यवस्था, बाकीच्यांचं ते मी बोलतच नाही. आणि म्हणून केंद्र शासनानं नव्या शैक्षणिक धोरणात आनंदी शनिवार निर्माण केलेला आहे, त्याचा आपण फायदा घ्या. पाचवी ते आठवीपर्यंत दप्तराशिवाय शाळा आपल्याला करायची शनिवारची, आणि मग त्याच्यात हे सगळं शिकूया आपण. शिक्षण मंडळानं सत्तर लोक यशोगाथा निर्माण केलेल्या आहेत, त्याची पुस्तकं आम्ही प्रत्येक शाळेमध्ये लवकरच देतो आहोत. पण या मुलांना त्यांना जे वाटेल ते शिकवा, त्यांना प्रयोगशाळेत जाऊ द्या. तुम्ही नेहमी जो प्रयोग करता त्याच्यापेक्षा वेगळा प्रयोग करायला सांगा, काहीतरी घडेल. संगणकामध्ये गेला तर आपण सांगतो मुलांना गेम खेळायचा नाही, खेळू द्या मुलांना, गेम खेळणं हे बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. आमचा शिक्षक त्याच्या पाठीशी उभा राहील. ती मुलं बुद्धिबळ खेळतील, ती मुलं कॅरम खेळतील. मी सांगतो दुःखानी डोमशे सर, या जिल्ह्यामध्ये मी अनेक शाळा पाहिल्या, पन्नास टक्के ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये कॅरम आणि बुद्धिबळ नाही. किती खर्च येतो त्याला? आमची जबाबदारी आहे, संस्था चालकांचीही जबाबदारी आहे. आम्ही त्या शिक्षकाच्या पाठीशी उभं राहून सांगितलं पाहिजे की तुम्ही हे करा, हे करा, ते करा. आणि शिक्षकाचा एक गुणधर्म मला आवडतो, ते सांगितल्यावर करतात, सांगितल्याशिवाय करतील का नाही याचं नाही सांगता येणार, पण बिचारे सांगितल्यावर करतात. आणि मी त्याचा फायदा घेतोय, संस्था चालक आणि आम्ही सगळे लोक. आमच्या मुलांच्या गुणवत्तेत फरक पडणार नाही, त्यांच्या बुद्धिमत्तेत फरक पडणार नाही. शिक्षक दिला नाही म्हणून आम्ही थांबलो नाही, ही आमची जबाबदारी. आम्ही त्या शाळा घेतल्या, सात हजार शिक्षकाच्या जागा रिकाम्या आहेत. कुणीतरी सांगितले की छोटे छोटे चालले, आता मागच्या वेळेस आठ हजार भरले, आता बारा हजाराची जाहिरात आली, काही मिळतात नाही मिळतात. पण म्हणून आम्ही थांबलेलो नाही. शासनाने आम्हाला काय दिलेलं आहे? शासनाने आम्हाला फक्त म्हणजे फक्त शिक्षकाची नेमणूक करून दिली, बाकी काही दिलेलं नाही. पण वसंतराव ही जबाबदारी आपण घेतली. वसंतराव थोडे धाडसी, ते पटकनी म्हटले की कुणी मंत्री होते, आता काय करावं. <laughs> वसंतराव ते केसरकराला कळालं तर आपली अडचण होईल जरा, सांगतात लोक तिकडे जाऊन. त्यामुळे असं काही म्हणू नका. त्यांना एवढंच म्हणायचं होतं की साधारणतः राजकारणामध्ये फार न कळणारे लोक असतात, शिकलेले नसतात, त्यांना फारसं समजत नाही, ज्ञानी नसतात. मी वसंतरावांना मुद्दाम सांगेन, तुम्ही राजकारणात आहे आणि मी एकोणीसशे अडुसष्ट साली जेजुरीच्या केंद्रात पहिला आलेला विद्यार्थी आहे. त्यामुळं राजकारणी लोक बुद्धिवादी असतात असं काही समजायचं कारण नाही.
कार्यक्रम पुणे शहरामध्ये सावित्रीबाई फुले स्मारकावर झाला होता. त्याही ठिकाणी मी जास्त वेळ तीन तास थांबलो होतो, अडीच तरी तास थांबलो होतो, अडीच तास त्या ठिकाणी थांबलो होतो. त्यावेळेस सर्वांची भाषणं मी त्या ठिकाणी ऐकली होती, सर्वांचे विचारही त्या ठिकाणी ऐकले होते. त्यावेळेस आम्ही उल्लेख त्या ठिकाणी केला होता की आता इथं संपूर्ण जिल्ह्यामधून आलेले शिक्षक आहेत, त्यांचे आपण या ठिकाणी सत्कार करतोय, सर्वांनी फेटे त्या ठिकाणी घातलेत. कालही मी त्या ठिकाणी उल्लेख केला की जो देश घडवला, जग घडवलं, राष्ट्र घडवलं, समाज घडवला, या सर्वांना घडवण्याचं काम कुणी केलं असेल तर शिक्षकांनी केलं असेल. त्यामुळे कुणी सायंटिस्ट असेल, कुणी घडवलं शिक्षकांनी. मनमोहन सिंग असेल, त्यांना शिकवलं कोणी, कुणीतरी शिक्षकांनी शिकवलं. ए पी जे अब्दुल कलाम असतील, त्यांना कोणीतरी शिकवलं, शिक्षकांनी शिकवलं. थॉमस एडिसनचं एक उदाहरण आपल्याला आहे. थॉमस एडिसन हा तसं पाहिलं शिक्षक हा शाळेतले शिकवणार असेल पाहिजे असं नाही. थॉमस एडिसनला त्यांना ऐकायला येत नव्हतं. शिक्षकांनी सांगितलं तुझी काही लायकी नाही, तू शिकू शकणार नाही. की आता खिशामध्ये चिठ्ठी दिली, घरच्यांना पाठवली आणि चिठ्ठीवरती लिहिलं की मुलांना तुम्ही त्या ठिकाणी इथे शाळेमध्ये पाठवू नका, फारशी काही प्रगती शाळेमध्ये त्या ठिकाणी होणार नाही. आईनं शिकवलं, नंतर बाकीच्या काही इतर आजूबाजूच्या लोकांनी त्याला शिकवलं आणि त्या थॉमस एडिसननं की जो बहिरा होता त्यानं त्यानंतर एक एक हजार एकोणसत्तर पेटंट त्याला मिळाले आणि एक हजार त्र्याऐंशी शोध त्यांनी त्या ठिकाणी लावले. म्हणजे जगामधलं एकमेव उदाहरण आहे. म्हणजे असं काही नाही की काही वेळेस त्या शिक्षक विद्यार्थ्यांच्यामध्ये पोटेन्शियल असतं, क्षमता असते, कपॅसिटी असते आणि त्या क्षमतेला, त्या कपॅ-, कपॅसिटीला, त्या पोटेन्शियलला शेप द्यायचं, आकार द्यायचा, ड्रॉ आउट करायचं, जे जे चांगलं आहे ते ते बाहेर काढणं, त्याला आकार देणं, त्याच्यातून पुढे जाणं, हे काम आपण त्या ठिकाणी शिक्षकाच्या माध्यमातून होत असतं. परदेशामध्ये ज्या ज्या डेव्हलप कंट्री आहेत त्या सगळ्या डेव्हलप कंट्रीमध्ये शिक्षकाला प्रचंड मान आहे. म्हणजे आपल्याकडे अजूनही पूर्वीच्या काळामध्ये शिक्षकाला प्रचंड मान होता, आजही शिक्षकाला प्रचंड मान आहे. आपण आज त्या ठिकाणी पाहतो की ज्या विकसित देशांचा आपण विचार करतो त्या देशामध्ये शिक्षकाला ॲफिडेव्हिट करून द्यावं लागत नाही. डेव्हलप कंट्रीमध्ये शिक्षकाचा शब्द हेच प्रतिज्ञा. शिक्षकाचा शब्द हेच ॲफिडेव्हिट. शिक्षकाला ॲफिडेव्हिट करावं लागत नाही. शिक्षकाकडनं काही गुन्हा झाला तरी शिक्षकाला परवानगी घेतल्याशिवाय शिक्षकाला अटक करता येत नाही. एवढं शिक्षकी पेशाबद्दल डेव्हलप कंट्रीमध्ये त्यांना मान आहे, सन्मान आहे, आदर केला जातो, रिस्पेक्ट केला जातो. म्हणून त्या सर्व देश, जे जे डेव्हलप देश आहेत, जे जे विकसित देश आहेत, त्या त्या देशांमध्ये शिक्षणावरती प्रचंड खर्च होतो, शिक्षणावरती प्रचंड गुंतवणूक होते आणि शिक्षका शिक्षणाबरोबरच शिक्षकांनाही तिथं प्रचंड अशा प्रकारचा रिस्पेक्ट मिळतो.